ज्यांना काहीच जमत नाही ना, त्यांनी आज ह्या स्टेप करायच्या. तुम्हाला एक्सरसाइज करायचा कंटाळा येतो, जास्त हेवी आसन होत नाही, जास्त बसू शकत नाही, जास्त उभं राहून काही करू शकत नाहीये, पण हात पाय पोट खूप जाडे झालेले आहे, तर हात पाय पोट कमी करण्यासाठी बेस्ट आणि बेस्ट एक्सरसाइज आहेत आणि खूप सोपे आहेत. फक्त तुम्हाला माहिती आहेत या एक्सरसाइज, फक्त मी आज आहे ते स्टेप वाईज तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते, म्हणजे तुम्ही तशाच्या तशा करणार आणि रिझल्ट 100% घेणार. तर खूप सोप्या पद्धतीने आज हाताचे दंडही कमी होणार आहे, मांड्याचा फॅट, पायाचा फॅट पण कमी होणार आहे आणि पोटावरचा फॅट पण कमी होणार आहे. आणि हा लवकरात लवकर होणार आहे. जर तुम्ही डाएट पण घेत असाल तर अजूनच लवकर होणार आहे. आणि डाएट नाही घेत आहे, नॉर्मल जेवताय घरामधलं, तर तुम्हाला खूप लवकर म्हणजे 10-12 दिवसात तुम्हाला रिझल्ट दिसायला चालू होईल. डाएट प्लस ऍड करता याच्यामध्ये तुम्ही, तर तुम्हाला 7 दिवसात तुम्हाला रिझल्ट दिसायला चालू होतो खूप सोप्या पद्धतीने. आता हाताच्या दंडांच्यासाठी काय करायचं आहे तर सिंपल दाखवते तुम्हाला. या पोझिशनमध्ये यायचं आणि सर्कल 1 2 3. आता इथे असं असं सर्कल नाही करायचं, शोल्डरच्या लेवलला एकदम स्ट्रेट हात ठेवायचे आणि ह्याच पोझिशनमध्ये पाय असतील म्हणजे पायावरती ऑटोमॅटिक प्रेशर येतं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता ह्याच पोझिशनमध्ये हाताला खाली आणायचं नाही, हात गळून आले आता राऊंड संपला खाली करते नाही, हात आपले ह्याच पोझिशनमध्ये ठेवायचे आणि रिव्हर्स राऊंड घ्यायचा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता खाली राऊंड म्हणजे जर तुम्ही 40चा एक राऊंड घेतला की 30चा घेतलाय, हात आता गळून आले, आता थोडंसं आपण 20 सेकंदाचा ब्रेक घ्यायचा. आता त्याच्यानंतर ह्या पोझिशनमध्ये यायचं, हाताला इतकं अंतर असं चिपकून नाही ठेवायचं, इतकं अंतर, ठीक आहे. अँड 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता ह्या पोझिशनमध्ये breathing and breathe out, breathing and breathe out या पोझिशनमध्ये तुम्ही करायचं. आता हे झाल्याच्या नंतर 1 2 3 4 5 6 7, ही PT आहे ना, स्कूलमध्ये शिकवतात आपल्याला. तर 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16. आणि आता तिथं फास्टमध्ये करायचं. 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 या पोझिशनमध्ये करायचं. आता नेक्स्ट काय करायचं, पूर्ण ह्या पोझिशनमध्ये हाताला खेचायचं. आता इथे ह्या साईडला राहायचं आणि इथे पायामध्ये इतकं अंतर असेल आणि साईडला न्यायचं, एका साईडला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Opposite. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता ह्या पोझिशनमध्ये हात आपले झाले करून, हातालाही बारीक करून होत आहे. आता साईडचा फॅट पण बारीक होतच चाललेला आहे. आता पायाला काय करायचं या पोझिशनमध्ये? 1, 2, 3, 4, 5, 6. याच्यामुळे आपल्या खालच्या पोटाचा पण फॅट कमी होतो. 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20 आणि रिलॅक्स. आता अजून पायाचा फॅट कमी करायचा आहे, त्याच्यासाठी या पोझिशनला यायचं, हात दोन्ही कमरेवरती किंवा तुम्ही भिंतीला असाल, जवळ भिंत असेल तर एक हात भिंतीला पण लावू शकता. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आणि दुसऱ्या साईडला सेम पोझिशन करायची आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax. Next, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Opposite. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax. आता ह्या एक्सरसाइज आपल्याला कधी करायच्या, तर तुमच्याकडे जसा पण वेळ आहे त्या हिशोबाने तुम्ही जसा पण तुमच्याकडे टाइम आहे करू शकता, इथे काही बंधन नाही आहे. तर खूप सोप्या पद्धतीने पूर्ण शरीराचा फॅट कमी होतो, खूप घाम येतो शरीरावरती आणि छान कॅलरीज बर्न होतात. आता इथे खाण्यावरती कंट्रोल करणं आवश्यक आहे, कारण की तुम्हाला लवकर वजन कमी करायचं आहे. तर ह्या गोष्टी पाळायच्या आहेत, चांगलं पाणी प्यायचे, चांगली झोप घ्यायची आणि ह्या एक्सरसाइज सोप्या सोप्या आहेत त्या नेहमी करत राहायच्या आणि रिझल्ट येत गेला तर छान वाटतंच आहे, है की नाही? तर भेटूया परत अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.